नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये श्रद्धाज वर्ल्डवर. तर आज आपण बोलणार आहोत त्या विषयावरती जो प्रत्येक महिलेला, सर्वांनाच तो जवळचा आहे विषय. चमकदार, उजळ आणि निरोगी त्वचा कशी मिळवायची? तर आपण कितीही महागडी क्रीम वापरल्यास तरी त्वचा आतून तेजस्वी दिसायला आवश्यक असतं ते म्हणजे आपला नेहमीचा योग्य आहार, योग्य सवयी आणि मनशांती. आयुर्वेद सांगतो, जे अन्न तुम्ही खाता तेच तुमच्या त्वचेवरती उमटतं. म्हणून चला जाणून घेऊयात चमकदार त्वचेसाठी कोणता आहार घ्यावा आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात. तर आपण पहिला आपला उपाय आहे की दिवसाची सुरुवात शुद्धतेने, म्हणजेच सकाळी उठल्यावरती सर्वात पहिल्यांदा कोमट पाण्यात अर्धा लिंबाचा रस आणि एक चमचा मध मिसळून प्या. हे केल्याने शरीरातील विषद्रव्य बाहेर टाकले जातात, पचन सुधारतं आणि त्वचेला नैसर्गिक उजळपणा देतं. त्याचबरोबर ती रोज तुळशीचं एक दोन पान चावून खा, हे फक्त रक्त शुद्ध करतं. आयुर्वेद सांगतो, शरीर स्वच्छ असेल तर चेहरा नेहमी तेजस्वी दिसतो. दुसरा उपाय आहे फळाचा रंग त्वचेचा रंग ठरतो. तर दररोज हंगामी फळं जरूर खा तुम्ही, जसं की संत्र, डाळिंब, पपई, सफरचंद, आवळा. ही फळं व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्सनी समृद्ध आहेत. ही त्वचेचं वृद्धत्व कमी करतात आणि कोलेजन वाढवतात. जर शक्य असेल तर सकाळी रिकाम्या पोटी एक फळ खा. रस नको, फक्त चावून खाल्ल्याने त्यातील फायबर मदत करतात पचायला आणि नैसर्गिक ग्लो देखील त्यामुळे येतो चेहऱ्याला. तिसरा आपला उपाय आहे की नारळ पाणी आणि ताक. तर नैसर्गिक ब्युटी ड्रिंक, दररोज एक ग्लास ताजं नारळ पाणी किंवा ताक पिण्याची सवय ठेवा. हे शरीरातील उष्णता कमी करतं आणि त्वचेला हायड्रेशन देतं. उन्हाळ्यात त्वचा कोरडी किंवा निस्तेज दिसते, अशा वेळी हे पेय एकदम चमत्काराचं काम करतं. चौथा उपाय हिरव्या भाज्या, आयर्न, झिंक आणि ग्लोचा स्रोत पालक.
मेथी, तांदुळजा, कोथिंबीर या हिरव्या भाज्यामध्ये लोह आणि झिंक मुबलक प्रमाणात असतात. हे त्वचेला आतून पोषण देतं आणि चेहऱ्यावरील काळेपणा कमी करण्यास मदत करतं. तुम्ही आठवड्यातून किमान चार दिवस हिरव्या भाज्या आणि मोड आलेली कडधान्य खा. हे त्वचेचा नवा थर तयार करण्यास मदत करतं. तर पाचवा आपला उपाय आहे निस्तेज त्वचेसाठी, चमकदार त्वचेसाठी की सुका मेवा आणि बिया, म्हणजेच त्वचेला हेल्दी फॅट्स. भिजवलेले बदाम, अक्रोड, तीळ आणि सूर्यफुलाच्या बिया हे सर्व त्वचेसाठी सोनं आहेत. यामध्ये असणारे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड त्वचेचं मॉइश्चराईज टिकवतात आणि कोरडेपणा कमी करतात. दररोज सकाळी पाच बदाम, दोन अक्रोड आणि एक चमचा तीळ खा. सहावा उपाय आहे हळद आणि तूप. तर नैसर्गिक ग्लो बूस्टर. हळद हे नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स आहे. रात्री दुधात चिमूटभर हळद आणि थोडं तूप टाकून पिल्यास त्वचा आतून उजळते. तूप शरीराला स्निग्धता देतं, ज्यामुळे चेहरा कोरडा पडत नाही. सातवा उपाय म्हणजे आयुर्वेदिक डिटॉक्स ड्रिंक. तुळशी, नीम, आवळा, हळद या वनस्पती त्वचेला शुद्ध ठेवतात. आठवड्यातून तीन दिवस याचा उकळलेलं पाणी पिण्याची सवय ठेवा. हे रक्तातील दोष कमी करतं आणि पिंपल्स, डाग, काळेपणा कमी करण्यास देखील मदत करतं. तर साखर आणि प्रोसेस फूड्स टाळा. जास्त साखर आणि तळलेले पदार्थ त्वचेवरती जळजळ आणि ॲक्ने निर्माण करतात. त्याऐवजी तुम्ही गूळ, मध आणि ताजे घरगुती पदार्थ खा. आयुर्वेदिक म्हणतो की सात्विक आहार म्हणजे सौंदर्याचं मूळ आहे. आपला नववा उपाय म्हणजे झोप आणि मनशांती. रात्री पुरेशी झोप घेणं हे त्वचेसाठी सर्वात महत्त्वाचं आहे. झोपताना चेहऱ्यावरती गुलाबजल आणि ॲलोवेरा जेल लावल्यास त्वचा शांत आणि मऊ राहते. प्रत्येक पंधरा दिवसात पंधरा मिनटं, प्रत्येक दिवसामध्ये निदान पंधरा मिनटं तुम्ही ध्यान किंवा प्राणायाम केल्यास चेहऱ्याला नैसर्गिक तेज येतं. तर आपला दहावा उपाय आहे बाहेरून काळजी घेण्यासाठी आयुर्वेदिक फेस पॅक घरच्या घरी देखील तयार करा. एक चमचा चंदन पावडर, अर्धा चमचा हळद, थोडंसं दूध हे एकत्र करून चेहऱ्यावरती लावा. हा फेस पॅक त्वचा उजळतो आणि डाग कमी करतो. आठवड्यातून दोनदा लावा आणि हळूहळू फरक तुम्हाला जाणवेलच. तर मित्रांनो, सुंदर त्वचा मिळवण्यासाठी केवळ क्रीम नव्हे तर आहार, मनशांती आणि आयुर्वेदिक सवयी याचा संगम आवश्यक आहे. लक्षात ठेवा की आहार शुद्ध, विचार शुद्ध आणि झोप पुरेशी हीच खरी ब्युटी रुटीन आहे. तर अशा प्रकारे तर आपण अशा प्रकारे पाहिले की जर योग्य आहार असेल तर त्वचा उजळण्यास कशा पद्धतीने मदत होऊ शकते. त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या रोजच्या आहारामध्ये नक्की समाविष्ट करा. आणि जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती तुम्हाला माहिती पडते. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.